एक नाटिका सादर करणार आहोत. त्या नाटिकेचं नाव आहे इंस्टाग्राम वाली सुन.
स्टेजच्या मागे जे पालक किंवा विद्यार्थी आहेत ते गोंधळ करत आहेत, कृपया त्यांनी पुढे येऊन बसायचं आहे, कारण मागे त्या ड्रेसिंगसाठी मॅडमांना त्रास होतोय. कृपया त्यांनी पुढे येऊन कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. कंटिन्यू.
वो माहिती दे वो माहिती.
नमस्कार मंडळी, आज आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे बर का.
बाकी होत आई तुझ्यात का?
बिजली, ए बिजली,
मॉडर्न सून बिजली.
काय झाले सासूबाई?
आज आपल्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, लवकर तयार हो बरं.
हो, आज मी छान मेकअप करीन आणि सेल्फी सुद्धा घेईन.
हो हो, आधी तयार तर हो.
हो.
कितना बितना माइक है तो बिन.
टिंग टॉंग.
टिंग टॉंग ते बेल वाले.
बसा बसा. चौधरीबाई, तुमची साडी तर फारच चमकत आहे.
आमच्या यांनी घेतली तर चमकणारच ना. टिंग टॉंग.
टिंग टॉंग.
या या, बसा बसा.
वो माहिती.
बिजली, पाणी आण.
आणते सासूबाई. घ्या.
घे ना ग.
एक तर पाणी दे, नाही की मोबाईल दे.
मोबाईल बघ.
देते देते पाणी. अहो सावित्रीबाई, तुमची गंडन किती छान आहे.
अहो, पाटलीन बाई शोभायला नको का? बिजली, ए बिजली, हळदी कुंकू आण.
आणते सासूबाई.
आणा मग. हळदी कुंकू कुठे?
घ्या.
अगं मला काय देतेस, त्यांना दे की.
मोबाईल मा अर्धी कुंकू नाही हो, मोबाईल मा अर्धी कुंकू करी ना नाही.
आता सर्वांनी उखाणा घ्यायचा आहे. आधी चौधरीबाई तुम्ही घ्या.
उखाणे वा, एकदम भारी नाटक, इतला भारी उखाणा ना डायरेक्ट.
आमचे एक हात होते भाकर पिठलं, आमचे एक हात होते भाकर पिठलं, मला मारायचं नंतर तरच फाटलं.
हा.
मला मारा सुटलं तो तरच वाटलं.
हा.
आमचे एक हातात ते पिठलं भाकर पिठलं आणि मला मारा सुटलं तर त्यांचं धोतर सुटलं.
1 2 3 1 2 3, माझ्या रावांचं बोलणं एकदम फ्री. नाही बाई, मला लाज वाटते.
अहो, तुमच्या आहोंसोबत बाजारात फिरताना लाज नाही वाटत? या उखाणा घ्यायला लाज वाटते.
हो हो, बरोबर घेते. एक होती चिऊ, एक होती काऊ, एक होती चिऊ, एक होती काऊ, रावांचं नाव घेते, माझं डोकं नको खाऊ. नाही हो बाई, मला आठवण नाही.
अहो घ्या, तुम्हाला सर्व आठवेल.
काय घेऊ? घेते घेते. केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, माझ्या पदरात पडलं काळा बेंद्र.
बेंद्र. माझ्या पागिनी बहिणी भारी.
आता घ्या.
हो घेते बरं. मुंबईतून येताना पहिली आमची गाडी सुटली, मुंबईतून येताना पहिली आमची गाडी सुटली, रस्त्यात आमच्या ओनची चड्डीच फाटली.
खरं नाही हो.
अहो बाई, मला नाही येत.
अहो येईल, घ्या तुम्ही.
बागेत होत्या गुलाबाच्या कळ्या, बागेत होत्या गुलाबाच्या कळ्या, आमच्या यांच्या दात दिसतात म्हणजे दुकानातल्याच फळ्या.
नवनाथ की बहन. बहीण बहीण.
घेते घेते.
घ्या ना मग.
घ्या की तुम्ही जल्दी.
झेंडूचं फूल हाले डुलू डुलू, झेंडूचं फूल हाले डुलू डुलू, मा पदरात पडले डुकराचे पिल्लू.
बेकार रे बा.
नवरा.
दादा पण नाही.
पळायला का बाई?
बारी दिसते नाही.
घ्या हो बाई लवकर उखाणा, किती वेळ लावता?
उसात ऊस 12 कांडा ऊस, उसात ऊस 12 कांडा ऊस, माझ्या नशिबात पडलं काळं डूस.
अक्काबाई, आता तुम्ही लिहा.
अहो माय, मन नशीब मा बेवड्यान काय माल लावले लावस.
अहो लेनच पडी.
नाही माय, तुम्ही सांगा आता लिहिले.
इले नाव बोलतो बरं शिवानी तीन साईड द्या. इले नाव
बोगानी मा बोगानी, बोगानी मा चिवडा, बोगानी मा बोगानी, बोगानी मा चिवडा, मन मन नशीब होता बेवड्या.
मन पदरा पडना बेवडा, मला पदरा पडना बेवडा असं होतं.
मग किती ना भाऊ म्हणा. ओ my I.
अगं ए सुनबाई, एकटी एकटीच का फोटो काढते? आमचा पण घे की बरं. असं करा बरं, करा करा.
ओ my, oh my.
करा, असं करा.
सावित्रीबाई सुनले काय वयंनी, चला आपण काय त्या डिबरामा तोंड घाली बटस.
डबडा बोला नाही.
चला सावित्रीबाई, आम्ही येतो.
इकडे एवढी खास आहे.
उई.
मला लोकांना पडला ना बघ बस. असं काय, असं काय?
नाटक बाकी.
नाटक बाकी का? नाटक बाकी काका.
अहो सावित्रीबाई, तुमची सून काय मॉडेल आहे?
अहो तुम्हाला काय सांगू, माझी सून माझं काहीच ऐकत नाही. नाही घराचं काम करते, नाही शेताचं काम करते.
मग ती घरात काय करते?
नुसते त्या डबड्यात तोंड घालून बसते. फेसबुक, व्हॉट्सअप आणि ते फंटाग्राम पाहत राहते.
हो सावित्रीबाई, त्याला फंटाग्राम नाही, इंस्टाग्राम म्हणतात.
तुला कसं माहित ग?
आमच्या घरात पण तेच आहे.
तुमचा मुलगा काही बोलत नाही का तिला?
नाही, तो पण तिच्यासारखाच करत बसतो.
तो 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 पण तिच्यासोबत फील करत बसतो का?
हो सावित्रीबाई, त्याला फील नाही, रील म्हणतात.
तेच तेच.
बोलवा तुमच्या सुनेला, आपण चांगलंच बद उंकाळू.
बदलून काढू.
बिजली, हे बिजली.
बिजली होणी का?
बिजली एक.
येते सासूबाई, आवाज लय वाढलेला दिसतोय. हा, वाढणारच ना या सटवेमुळे. आगावी कुठली. अगं ए भवाने, सटवे कोणाला म्हटलीस ग? तुलाच. हो सावित्रीबाई, तुमच्या सुनेला काही सांगा.
का गं मोठ्यांशी असं बोलतात का? भलतीच चबार चबार करते.
मी सांगितलेली कामं केलीस का?
सांगू का?
सांग सांग.
ऐका हो मंडळी, आताबाई आताबाई काय मी करू, आताबाई आताबाई काय मी करू, रोजच्या कामाला लागली मरू, रोजच्या कामाला लागली मरू.
का काय लगेच मारायला लागलीस वय? मी तुला चुलीवर पाणी तापवायला सांगितलं, तापवलंस का?
सांगू का?
सांग सांग.
सांग आताबाई आताबाई ओली लाकडं, आताबाई आताबाई ओली लाकडं, तुमचं मुलगाचं वागणंच वाकडं, तुमचं मुलगाचं वागणंच वाकडं.
का काय तू वाकडी, तुझा खानदान वाकडं, तुझं सगळंच वाकडं, माझ्या मुलाला नाव ठेवतेस वय? मी तुला धुणं धुवायला सांगितले, धुतलेस का?
सांगू का?
सांग सांग.
ऐका हो मंडळी, आताबाई आताबाई धुणं मी धुतलं, आताबाई आताबाई धुणं मी धुतलं, मामांच्या धोत्रावर कुत्रं मुतलं, मामांच्या धोत्रावर कुत्रं मुतलं. अगं ए सुनबाई, तुझ्या जिभेला काही हाडबीड नाही का? कुठे गेली माझी काठी? सापडली.
लपा लपा.
लपा लपा.
दोघी बी घाबरल्या. सासूबाई तिथे काय करत आहात?
ग माझी गुणाची सून ग बाई, मी काय त्या सातवीच्या बोलण्यामध्ये येऊन गेले ग? मी तुझं सगळं काम करते, तुझ्या मुलांना सांभाळते, धुणं मी धुते, तुझ्यासाठी खुर्ची आणते, चाय बनवते. हा घे बाई.
तुम्हीच बसा, मी छान बनवते, मग आपण छान छान सेल्फी काढू.
चालेल. छामा खात.
चला.
बघा सासूबाई.